रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी उत्पादित केलेल्या सर्व वाहनांवर H S R P ही नंबर प्लेट लावणं आता बंधनकारक केलं आहे. काय आहे ही नंबर प्लेट? तर ही number plate high security registration plate म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रामध्ये या नंबर प्लेटसाठी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित केलेल्या सर्व वाहनांना H S R P plate ही लावणं बंधनकारक केलं गेलं होतं. परंतु आतापर्यंत प्रत्येक वाहनाला H S R P number plate ही लावली गेलेली नव्हती. तर आता मंडळी, सर्व वाहनधारकांना आपल्या वाहनाला H S R P number plate लावणं हे बंधनकारक करण्यात आलं आहे. ही नंबर प्लेट तुम्हाला ऑनलाईन मागवायची असेल तर ही याची प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ही नंबर प्लेट तुम्हाला जर ऑनलाईन मागवायची असेल तर या ऑनलाईन मागवण्याची प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, H S R P number plate मागवण्याच्या ऑनलाईन प्रक्रियेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ती ऑनलाईन प्रक्रिया काय आहे आणि कशी केली जाते ऑनलाईन प्रक्रिया ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला मोटार वाहन विभाग महाराष्ट्र राज्य या वेबसाईटवर जायचं आहे. ती वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यानंतर तुम्हाला अप्लाय हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट ऑफिस, तुम्हाला तुमचं जे जवळचं आर टी ऑफिस आहे ते आधी निवडून घ्यायचं आहे. माझं पुणे आहे ते मी निवडून घेतो. तुमचं जे असेल ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर आपल्याला आर टी ऑफिस हे निवडून घ्यायचं आहे. आर टी ऑफिस निवडल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटन क्लिक केलं की त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस हा खुलेल. तर मंडळी, आर टी ऑफिस निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर जो इंटरफेस खुलेल त्यामध्ये तुम्हाला दोन हे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये book my high security registration plate, त्यानंतर आहे H S R P replacement. जर तुमच्याकडे अगोदरच एक एच एस आर पी असेल तर त्यासाठी तुम्हाला जर बदलून पाहिजे असेल तर एच एस आर पी रिप्लेसमेंटला तुम्हाला क्लिक करावं लागेल. पर आपल्याला नवीन ऑर्डर करायचे आहे त्यासाठी book my high security registration plate यावर आपण क्लिक करणार आहोत. Book my high security registration प्लेटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही अश या पद्धतीचा इंटरफेस खुलेल. त्यामध्ये तुम्हाला बुकिंग डिटेल्स जे भरायचे आहे त्यामध्ये सर्वप्रथम तुमचा स्टेट आलेला असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमचा जो राज्य आहे ते आलेला असणार आहे. त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला हा निवडायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबरमध्ये तुम्हाला तुमच्या वाहनाचा जो नंबर आहे एम एच एकवीस यामधील काहीतरी जो असू शकतो तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर चेसी नंबर इथे दिलेला आहे. चेसी नंबर हा तुम्हाला सबमिट करायचा आहे. पहिले शेवटचे पाच आकडे सुद्धा तुम्ही तिथे एंटर करू शकता. त्यानंतर इंजिन नंबर तो सुद्धा तुम्ही शेवटचे पाच अंक जे आहे ते तुम्ही एंटर करू शकता. ते झाल्यानंतर रजिस्टर्ड मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर तुम्ही वाहन नावाना करते वेळी दिलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर कॅप्चा एंटर करून क्लिक here या बटनावर क्लिक करून पुढं जायचं आहे. सर्व डिटेल फिल केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुमचं वाहन, वाहनाचा रजिस्ट्रेशन नंबर, इतर माहिती इथे तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर ओनरचं नेम, ओनरचं जे नाव आहे ते तुम्हाला एंटर करायचं आहे. ईमेल I D इथे क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर आणि बिलिंग ॲड्रेस, बिलिंग ॲड्रेससुद्धा तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली येऊन नेक्स्ट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक पुन्हा ओ टी पीसाठी एंटर ओ टी पीसाठी तुमच्या तुम्हासमोर एक इंटरफेस खुलेल. तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवर हा ओ टी पी येऊन जाईल. तो ओ टी पी एंटर करायचा आहे. त्यानंतर सबमिट करून तुमच्यासमोर दोन ऑप्शन येतील. त्यामध्ये त्यामध्ये दोन ऑप्शन आहे. एक आहे होम डिलिव्हरी आणि एक अपॉइंटमेंट ऑन सेंटर. तर होम डिलिव्हरी ही लिमिटेड पिनकोड्समध्ये मर्यादित आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा फीससुद्धा द्यावी लागणार आहे. आणि एक अपॉइंटमेंट ऑन सेंटर म्हणजे तुमच्या जवळील सेंटरवर जाऊन तुम्ही तुमची H S R P ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण होम डिलिव्हरीसाठी लिमिटेड जे पिनकोड आहेत ते आहेत. त्यामध्ये तर तुमच्या जवळ जर होम डिलिव्हरी तुमचा पिनकोड टाकून तुम्ही बघू शकता. जर होम डिलिव्हरीचं ऑप्शन असेल तर तुम्ही होम डिलिव्हरी करू शकता. जर नसेल तर तुम्ही अपॉइंटमेंट ॲट सेंटरवर जाऊ शकता. होम डिलिव्हरीसाठी लिमिटेड पिनकोड आहे, तुम्ही टाकून चेक करू शकता. त्यावर अवेलेबिलिटी पाहू शकता. जर तुमचा पिनकोड असेल तर तुम्ही होम डिलिव्हरी करू शकता. आता इथं दाखवत आहे home delivery isn't available, home delivery isn't available. त्यासाठी तुम्हाला जावं लागेल. त्यासाठी तुम्हाला दुसरा ऑप्शन हे चूज करावं लागणार आहे. दुसरं option exhibition centre appointment. Exhibition centre अपॉइंटमेंटसाठी तुम्ही जाऊ शकता. त्यामध्ये तुमच्या जवळील तुम्हाला स्टेट तर तिथं दिलं आहे, त्यामध्ये तुमचा जिल्हा आणि सर्च एरिया, एरियाचं नाव टाकून किंवा पिनकोड टाकून तुम्ही सर्च करू शकता. तुमच्या जवळील सेंटर हे तुम्हाला तिथे दाखवेल. त्यातील तुम्हाला जे जवळ पडतं त्यातील तुम्हाला एक सेंटर निवडायचं आहे. त्यानंतर पुढे गेलो की तुम्हाला कन्फर्म डीलर, डीलर जो आहे तो कन्फर्म करायचा आहे. डीलर कन्फर्म झाला की त्यानंतर तुम्हाला काय तर मग अपॉइंटमेंट फिक्स करायची, तारीख वगैरे सगळं इथं टाकायचं. सिलेक्ट डेट, डेटचं ऑप्शन तुम्हाला एक स्लॉट, कोणता स्लॉट अवेलेबल आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला आठशे एकोणनव्वद रुपयाची बिलिंग करायची. बिल पेमेंट करण्यासाठी तुम्ही स्कॅन करून यू पी I D किंवा कार्डने सुद्धा पेमेंट करू शकता. क्यू आर दिला आहे, क्यू आर स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट कन्फर्म झालं की तुम्हाला तुमचं H S R P appointment ही जी ही जी तुम्हाला रिसिप्ट दिसत आहे याची तुम्ही कंट्रोल पेज आपण प्रिंट काढू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून हे तुम्हाला त्या डीलरला दाखवून तुमची एच एस आर पी मिळवण्यासाठी ही महत्त्वाचा कागद आहे. या कागदाची तुम्ही एक तर प्रिंट काढा, नाहीतर स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यावा.
यानंतर तुम्हाला तुमची अपॉइंटमेंट ज्या दिवशी फिक्स केलेली आहे, ज्या स्लॉटला ठरवलेली आहे, त्या दिवशी तुम्ही तेथे जाऊन तुमची एच एस आर पी मिळवू शकता. तर मंडळी, ही एच एस आर पी मिळवण्याची जी प्रक्रिया आहे, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही माहिती तुमच्या ड्रायव्हर मित्राला शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. जर मंडळी तुम्हाला H S R P related काही अजून माहिती माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कळवा. नक्कीच याच्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.